तो सुद्धा पुढे पुढे हळूहळू मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. ही सहा दृश्य आपण पाहत होतो. हा सुद्धा बाप्पा आता हळूहळू पुढे सरकतोय. योद्ध्याच्या रूपातला बाप्पा आपण पाहतोय. आणि दुसरी दृश्य आपण पाहतो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरचा बाप्पा सुद्धा आता विसर्जनासाठी मार्गस्थ होतोय. निरोप घेण्यासाठी अनेक सिने कलाकार असू देत, दृश्यांमध्ये आपण पाहतोय राजकीय मंडळी असू देत, बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आता सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. घरच्या घरी हे अतिशय पर्यावरणपूरक पद्धतीने बाप्पाचं विसर्जन करताना आपण पाहतोय. तसंही राज्य सरकारने आवाहन केलेलंच होतं आणि बऱ्याच घरांमध्ये आपण पाहतोय यावेळी यावर्षी हा संकल्प जो आहे सगळेच राबवताना पाहायला मिळतात. पर्यावरणपूरक पद्धतीने बाप्पाची आरास असू देत किंवा बाप्पाचं विसर्जन असू देत, या पद्धतीनं करायला प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळतंय. दोन दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय लालबागच्या राजाची. ऑफकोर्स लालबागच्या राजाचं हे 92वं वर्ष, दरवर्षी असाच उत्साह द्विगुणित झालेला आपण पाहतो भक्तांमध्ये. आणि दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी सुद्धा बाप्पाला निरोप दिला जातोय, बाप्पाला विसर्जित केलं जात आहे. या अगोदर सुद्धा आपण पाहिलं बऱ्याच नेते मंडळींनी इतके दिवस 10 दिवस येऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी येऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी सुद्धा बाप्पाच्या दर्शनासाठी हजेरी लावली. अनेक मोठ्या राजकीय नेत्यांनी बाप्पाचं दर्शन घेऊन ते भेट देऊन गेलेले आहेत. आणि नुकतीच आपण ही दृश्य पाहतोय, वर्षा निवासस्थानावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाप्पाचं सध्या विसर्जन सुरू आहे. अमृता फडणवीस त्यांची मुलगी सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळते. पूर्ण कुटुंब देवेंद्र फडणवीस यांचं यावेळी उपस्थित आहे आणि सध्या बाप्पा मोरयाच्या जयघोषामध्ये बाप्पाचं विसर्जन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे लालबागच्या राजाची मिरवणूक आणि हा उत्साह आणि हा जल्लोष आपण भाविकांमध्ये पाहतोय. नुकतंच हे विसर्जन बाप्पाचं पूर्ण झालेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरचं. आणि